तुम्ही कधी गरम पाण्यामध्ये गॅस टाकी ठेवून हा प्रयोग करून बघितला आहात का? गरम पाण्यामध्ये नक्की गॅस टाकी का ठेवायची असते त्याचा आणि गॅस टाकीचा नक्की काय संबंध आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहेच. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गॅसची बचत आपण नक्की कशी करायची, का करायची. तर ठीक आहे, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्हालाही LPG cylinder लवकर संपू नये असं वाटत असेल तर स्मार्ट कुकिंग हॅक्स जे आहे ते जाणून घेणं जास्त आवश्यक आहे. यामध्ये स्वयंपाक करण्यापूर्वी सर्व पूर्वतयारी करून एका वेळीच दोन वेळचं जेवण बनवणे ही आयडियासुद्धा योग्य आहे. काही खाद्यपदार्थ भिजवल्यास गॅसची बचत होईल. उदाहरणार्थ आपले जे कडधान्य आहेत, बीन्स, चणे यासारख्या ज्या गोष्टी आहेत रात्रभर भिजत ठेवायचं पाण्यामध्ये आणि भिजवल्याने इंधनाचा वापर जो आहे तो कमीसुद्धा होतो. कमी पाण्यामध्ये इंधनाची बचत होते. तर तुम्ही जास्त पाणी वापरत असाल तर ते कोरडे करण्यासाठी जास्त गॅसची आवश्यकता. प्रेशर कुकरमध्ये अन्न लवकर शिजण्यास मदत होते आणि गॅसचा वापरसुद्धा कमी होतो. प्रेशर कुकरमध्ये डाळी, तांदूळ आणि भाज्या ज्या आहेत ते लवकर शिजतात, यामुळे गॅसचा वापर कमी होतो आणि वेळेची सुद्धा आपल्या जी आहे ती बचत होते. तर काही लोक जे आहेत ते अन्न झाकून शिजवत नाहीत. यामुळे काय होतं, अन्नातले जे प्रोटीन असतं किंवा इतर सगळ्या ज्या गोष्टी, लोह वगैरे ते वाफेद्वारा उडून जातो, हा एक तोटा होतो. आणि दुसरी गोष्ट आहे, अन्न शिजवण्यासाठी अधिक वेळ लागतो. जर आपण अन्नपदार्थ जे आहेत ते झाकून नाही शिजवले तर काही वेळेस आपल्याला पदार्थ तयार करताना काही गोष्टी घालायच्या असतात, अशा वेळेला आपण त्यावर झाकण ठेवत नाही, मात्र अशामुळे गॅसचा वापर जास्त होतो. त्यामुळे अन्न नेहमी झाकून शिजवायला हवे. झाकून अन्न शिजवल्याने ते पटकन शिजतं. त्यामधले जे काही प्रोटीन्स आहेत किंवा इतर जे लोह आहे, इतर जे वाफेच्या द्वारा उडून जाणारी ज्या घटक आहेत आपल्या शरीरासाठी जे आवश्यक आहेत ते उडून जाणार नाहीत. गॅसची सुद्धा बचत होईल आणि लो फ्लेमवरती शिजवल्याने सुद्धा आपला जो गॅस आहे तो वायाही जाणार नाही आणि आपली जी काही भाजी आहे, आमटी आहे ती उतू जाणार नाही किंवा करपणार सुद्धा नाही. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही कडधान्य आहेत ते रात्रभर भिजत घातल्याने काय होतं, ते एक दोन शिट्टीमध्ये शिजण्यास मदत होते. जास्त शिजवायचं असेल तर आपल्याला जास्त गॅसचा वापरसुद्धा लागू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे गॅस कमी करून ज्यावेळेला आपण शिजवू त्यावेळेला ते चांगल्या प्रकारे शिजलंसुद्धा जातं. आणि प्रेशर कुकरमध्ये शिजवल्यामुळे काय होतं की आपली वेळेचीही बचत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते पटकन शिजलं जातं. म्हणजे यामध्ये गॅस आणि आपली जो वेळ आहे आपला त्याची चांगल्या पद्धतीने बचत होते. आणि मी म्हटल्याप्रमाणे अन्नपदार्थ जे आहेत ते झाकून शिजवणं खूप अनेक वेळा काही गडबडीत आपण काय करतो, स्वयंपाकासाठी ओली भांडी जी आहे ती गॅसवरती ठेवतो. उष्णतेमुळे हे भांडं पूर्णपणे सुकतं, काही प्रॉब्लेम येत नाही. पण तरीसुद्धा संपूर्ण प्रक्रियेत जो गॅस आहे तो भरपूर खर्च होतो. अशा वेळी स्वयंपाक करण्यापूर्वी नेहमी सुती कापडाने भांडी जी आहेत ती पुसून घेणं जास्त गरजेचं आहे. मगच गॅसवरती ठेवून स्वयंपाक करावा. यामुळे गॅसची बचत होते आणि जास्त गॅस जो आहे अजिबात आपला संपत नाही. तर ही टीप आहे ती लक्षात ठेवा. त्यानंतर जी महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे अन्नपदार्थाला उकळी आली किंवा ते जास्त शिजलं तर गॅस जो आहे तो कमी करून मंद आचेवरती शिजवा. यामुळे गॅसची बचत होतेच, शिवाय अन्न व्यवस्थित शिजलं जातं. बारीक गॅसवरती अन्न शिजवू नका. गॅसची आच जी आहे ती मंद ठेवायची. त्यामुळे पदार्थ जो आहे शिजण्यास अधिक वेळ जातो आणि त्यामुळे अन्न नेहमी मध्यम आचेवरती शिजवा. गॅस बर्नर वेळच्या वेळी तपासा. अनेकदा बर्नरमध्ये घाण अडकते. अस्वच्छ गॅस बर्नरमुळे गॅस मोठा केला तरीही तो बारीकच राहतो किंवा काही वेळा गॅसची फ्लेम इतकी मोठी होते की भांड्याच्या बाजूने बाहेर येते. अशा वेळेला गॅस वाया जातो आणि त्यामुळे महिन्याला बर्नर जो आहे तो स्वच्छ करून घेणंसुद्धा जास्त गरजेचं आहे. ही टीप खूप जास्त महत्त्वाची आहे, तीही तुम्ही लक्षात ठेवा. दर महिन्याला जो गॅस बर्नर असू दे किंवा आपली जी गॅस शेगडी आहे त्याचा मेंटेनन्स करून घेणं जास्त गरजेचं आहे. त्याला स्वच्छ ठेवणं जास्त गरजेचं आहे. त्यामध्ये धूळ किंवा इतर जे आपले आपला भात उतू गेला तर त्याचं जे पाणी आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जर जाऊन बसल्या तर त्याचे ब्लॉकेज तयार होतात त्याच्या होलामध्ये आणि त्यामुळे काय होतं की गॅस आपला वाया जातोच. पहिली गोष्ट तर खूप जास्त मोठा येतो, मी दाखवल्याप्रमाणे भांड्याच्या बाहेर येतं, भांडं जितकं आहे त्याच्या बाहेर येतो, त्यामुळे गॅस वाया जातो. दुसरी गोष्ट पूर्ण कमी येतो, अशा वेळेला सुद्धा आपला गॅस जो आहे तो बाहेर जातो. ठीक आहे, तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे गरम पाण्यामध्ये तुम्ही गॅस टाकी कधी ठेवून बघितलंय का? तर थंडीमध्ये सगळ्यांनाच माहिती असेल गॅस जो आहे तो आळतो आणि कधी कधी गॅस टाकी भरलेली असेल तरीही गॅस जो आहे तो अजिबात बाहेर येत नाही. तर अशा वेळेला काय करायचं, एकदम असं कडक पाणी करून घ्यायचं, पूर्ण टब भरून इथे तुम्ही बघितला असाल, आणि जी गॅस टाकी आहे त्या गरम पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायची आणि याचं जे रेग्युलेटर वगैरे आहे ते सगळं काही काढून ठेवायचं. थोडा वेळ ठेवल्यानंतर हे तुम्ही बघू शकताय पाण्याला वाफ येते. तर ॲक्च्युली माझे मम्मी जी आहे ती याच पद्धतीने करते. गॅस ज्या वेळेला अळतो अजिबात येत नाही, खूप जास्त थंडी असल्यानंतर.
तर ही जी आहे, हा जो आहे देसी जुगाड, तर आम्ही <laughs> याचा वापर करतो. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही टीप जर माहिती असेल तर मला नक्की सांगा की हो धनु, आम्ही सुद्धा हे करतो म्हणून. आणि मी लहानपणापासून हे बघत आली आहे. माझंही कधी कधी गॅसचा प्रॉब्लेम असाला तर हा जो आहे देसी जुगाड किंवा हॅक म्हणा, मी यूज करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला
नक्की सांगा आणि हा देसी जुगाड जर यूज केला असेल तोही मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.